मित्रांनो, नांदेड जिल्हा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावरचं एक असं ठिकाण जिथं सत्ता कोणाची येणार आणि कोणाची जाणार यावर संपूर्ण मराठवाड्याचं राजकारण अवलंबून असतं. आणि आज पुन्हा या जिल्ह्यातून पेटला आहे एक नवीन राजकीय वाद. एकीकडे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, तर दुसरीकडे आहेत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते खासदार अशोकराव चव्हाण. दोघांमधलं शाब्दिक युद्ध आता खुल्या मैदानात आलंय, कारण नांदेडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत या दोन बलाढ्य नेत्यामध्ये नक्की काय सुरू आहे आणि या वादाचं नेमकं कारण काय आहे आणि या लढाईचा फायदा कोणाला होणार आणि याचा तोटा कोणाला सहन करावा लागणार. चला तर मग सुरुवात करूया पार्श्वभूमीपासून. अशोकराव चव्हाण महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, भाजप पक्षाचे वरिष्ठ नेते आणि नांदेडच्या राजकारणातील एक प्रमुख व्यक्तिमत्व आहेत. यामुळे नांदेडमध्ये चव्हाण घराणं म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला मानलं जायचं. पण आता खासदार अशोकराव चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे जिल्ह्यातील संपूर्ण राजकारण बदललं आहे. दुसरीकडे प्रताप पाटील चिखलीकर लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रभावशाली नेते आहेत. ते एकेकाळी शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांशी राजकीय संबंधात होते, पण दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी भाजपचा झेंडा हातात घेतला होता आणि आश्चर्य म्हणजे त्याच वर्षी त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत अशोकराव चव्हाण यांना पराभूत केलं. याच क्षणापासून दोघांमधलं राजकीय युद्ध सुरू झालं. नांदेड जिल्हा सुरुवातीपासूनच काँग्रेसचा पारंपरिक गड राहिला आहे, पण आता त्या गडावर भाजपचा प्रभाव हळूहळू वाढत आहे. कारण अशोकराव चव्हाण यांच्या भाजपच्या प्रवेशामुळे काँग्रेसमधील स्थानिक नेते तसेच कार्यकर्त्यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला आहे. चिखलीकर विरुद्ध चव्हाण ही स्पर्धा गेल्या पाच वर्षात अधिक तीव्र झाल्याचे दिसून येते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येताच दोन्ही नेत्यांच्या सभा आणि प्रचार जोरात सुरू झाले आहेत, पण प्रचाराऐवजी मंचावर शाब्दिक वार सुरू झालेत. एका सभेत प्रताप पाटील चिखलीकर म्हणाले, काही व्यक्तींनी मी पक्ष बदलला म्हणून त्यांनीही पक्ष बदलला, पण काही नेते मागच्या दरवाजाने राज्यसभेत पोहोचले आहेत. हा स्पष्ट इशारा होता तो म्हणजे अशोकराव चव्हाण यांच्याकडे. त्याबरोबरच ते असं देखील म्हणाले की दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक मी हरलो, पण त्याचं कारण माझं काम नव्हतं, तर अशोकराव चव्हाण यांचा भाजपमध्ये झालेला प्रवेश होता. त्यांच्या प्रवेशामुळे पक्षात असंतोष निर्माण झाला आणि मतदारामध्ये गोंधळ उडाला होता. यावर उत्तर देताना अशोकराव चव्हाण यांनीही थेट नाव न घेता प्रत्युत्तर दिलं. त्यांनी या आरोपांना हलकं मानलं. त्यांच्या म्हणण्यानुसार माझ्या नावाचा वापर काही लोक फक्त लक्ष वेधण्यासाठी करतात, मी त्याबद्दल फारसा विचार करत नाही. काही लोकांना वाटतं त्यांनी निवडणूक जिंकली म्हणून इतिहास बदलतो, पण जनता विसरत नाही कोण खरं काम करतं आणि कोण फक्त बोलतं.
दोन्ही बाजूकडून आता सभा, पोस्टर्स आणि सोशल मीडियावर तीव्र टीका सुरू आहेत. आता प्रश्न आहे, या वादाचं मूळ हेतू काय? तर त्याचं उत्तर आहे नांदेड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. या निवडणुका म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुका. या संस्थाच्या हातात असतो विकास निधी, ग्रामविकास प्रकल्प आणि स्थानिक निर्णय शक्ती. या निवडणुकामधूनच ठरतो कोणत्या पक्षाचा जम बसतो आणि कोणाचा असतं. म्हणूनच दोन्ही नेत्यांसाठी या निवडणुका प्रतिष्ठेच्या बनल्या आहेत. काँग्रेस तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट यांना आपला गड पुन्हा मजबूत करायचा आहे, तर भाजपला या जिल्ह्यात आपलं पाय रोवायचे आहेत. आणि याच ठिकाणी सुरू होतो विकास विरुद्ध व्यक्तिमत्व असं राजकारण. स्थानिक लोक म्हणतात चव्हाण साहेबांनी बऱ्याच रस्त्याचे काम केले पण आज निधी थांबलेत. तर काही म्हणतात चिखलीकर यांनी काम सुरू केलं पण त्यांचं लक्ष दिल्लीकडे जास्त आहे. या दोन्ही मत प्रवाहामध्ये जनता नेमकी कुणाकडे झुकते हे येत्या काही आठवड्यात आपल्याला स्पष्ट होईल. या संपूर्ण गोष्टीचा कोणाला फायदा आणि कोणाला तोटा होणार आहे? तर चिखलीकर यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते थेट बोलतात, मुद्द्यावर वार करतात आणि स्थानिक कार्यकर्त्यांशी संपर्क ठेवतात. महायुतीकडून त्यांना पाठबळही चांगलं मिळतंय. त्यांनी अलीकडेच केलेल्या सभामध्ये मराठा आरक्षण, निधी वितरण आणि ग्रामविकास या मुद्द्यावर लोकांशी संवाद साधला. पण दुसरीकडे अशोकराव चव्हाण हे सुद्धा प्रतिष्ठेचे नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या सभामध्ये लोकांची प्रचंड गर्दी असते आणि काँग्रेसच्या जुन्या मतदार वर्गावर त्यांचा अजून सुद्धा प्रभाव आहे. त्यांनी जेव्हापासून भाजपमध्ये प्रवेश केला आहे तेव्हापासून त्यांचे खंदे कार्यकर्ते असलेले विविध स्तरातील नेते भाजपची वाट धरत आहेत. नांदेडच्या राजकारणात आता पुन्हा नवे समीकरण तयार होताना दिसत आहे. एका बाजूला अशोकराव चव्हाण भाजपमध्ये बळकट होत आहेत, तर दुसऱ्या बाजूला चिखलीकर राष्ट्रवादीच्या माध्यमातून आपली राजकीय पकड मजबूत करण्याचा जोरदार प्रयत्न करत आहे. या दोघांच्या संघर्षामुळे स्थानिक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप यांच्यातील संघर्ष आणखी पेटला आहे. काही विश्लेषकांच्या मते हा वाद जर आणखी वाढला तर इतर पक्ष जसे की राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना शिंदे गट तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि वंचित बहुजन आघाडी यांना अप्रत्यक्षरित्या फायदा होऊ शकतो. आगामी महिन्यात प्रचार आणखी तीव्र होणार आहे. दोन्ही नेत्यांच्या सभा, सोशल मीडियावरील टीका आणि प्रतिस्पर्धी पक्षावरील आरोप वाढणार आहेत. राजकीय विश्लेषकांच्या मते ही निवडणूक फक्त सीट्सची नाही तर नेतृत्व टिकवण्याची आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा बळकट झाला तर चिखलीकर यांचं नेतृत्व राष्ट्रीय पातळीवर उठेल आणि जर भाजपने या निवडणुकीत आपलं वर्चस्व गाजवून चांगली कामगिरी केली तर अशोकराव चव्हाण पुन्हा राज्याच्या राजकारणात आपला प्रभाव दाखवू शकतील.
नांदेडमधील प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोकराव चव्हाण यांच्या राजकीय लढाईत आता काँग्रेसचे लोकसभा खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी देखील उडी घेतली आहे. अलीकडच्या सभेत बोलताना त्यांनी स्पष्ट शब्दात म्हटलं, ही दोघांची लढाई जनतेसाठी नाही तर केवळ राजकीय फायद्यासाठी आहे. या सगळ्या वादविवादाचं रूप म्हणजे एक राजकीय नाटक आहे आणि जनता ते ओळखते. ते पुढे म्हणाले, नांदेडच्या लोकांना भावनिक भाषण नको, त्यांना विकास हवा आहे. जनतेचा विश्वास आता कामावर आहे, वादावर नाही. आता चव्हाण यांच्या वक्तव्यामुळे नांदेडमधील काँग्रेस व भाजप गटात पुन्हा एकदा राजकीय तापमान वाढले आहे. या विधानानंतर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत नांदेडमध्ये नवीन समीकरणे तयार होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. म्हणजेच नांदेडचं राजकारण पुन्हा एका निर्णायक टप्प्यावर आहे. एकीकडे अनुभव, दुसरीकडे आक्रमक नेतृत्व, एकीकडे परंपरा तर दुसरीकडे परिवर्तन. या संघर्षाचा निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहणं खरंच रंजक ठरणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, या निवडणुका ठरवतील नांदेडचा राजा कोण ठरणार. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, या लढाईत जनता कुणाला पसंती देईल, चिखलीकर की चव्हाण की अजून कोणी? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. अशा आणखी राजकीय विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तुम्ही अल्पावधीतच आपल्या चॅनलला एवढं प्रसिद्ध केलं आहे. तुमचे मनापासून आपल्या चावडीच्या टीमकडून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.